नमस्कार मंडळी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेशासाठी शेतकऱ्यांना निश्चित उत्पादन मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी ई के वाय सी प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत विशेष मोहीम राबविण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहेत. या मोहिमेअंतर्गत ई के वाय सी प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाती आधार क्रमांकास जोडणे आदी बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्षम हजर राहणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी ई के वाय सी प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवर ओ ओ टी पी, सामायिक सुविधा केंद्र, P M Kisan face authentication app या यापैकी एका सुविधेचा वापर करावा. बँक खाती आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार संलग्न खाते उघडावे. पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. या मोहिमेत योजनेच्या निकषाच्या अधीन राहून आवश्यक बाबीची पूर्तता करून घ्यावी. या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थ्यांनाच राज्याच्या nmoshetkari सन्मान निधी योजनेचा लाभ अदा करण्यात येईल, यामध्ये माहिती देण्यात आली. यापूर्वी राबवण्यात आलेल्या सहा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या पंचेचाळीस दिवसाच्या मोहिमेदरम्यान एक लाख चार हजार शेतकऱ्यांनी ई के वाय सी प्रमाणीकरण व तसेच तीन लाख एक हजार स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांनी नव्याने नोंदणी करण्यात आली. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबवण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना कृषी आयुक्तांनी निर्देश दिले. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन कृषी संचालक विस्तार प्रशिक्षण दिलीप झेंडे यांनी केलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आणि शेवटच्या फेब्रुवारीच्या शेवटच्या हप्त्यामध्ये पण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे, असं प्रवीण डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी आज प्रसिद्धीपत्रकाद्वारे सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे जे वरती तुम्हाला सांगितलेलं आहे ते ते तुम्हाला त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर सहा हजार रुपयाचा लाभ घ्यायचा असेल दरवर्षी तर, आणि तोच जे तुम्ही ई के वाय सी सगळं ते डिटेल तुम्हाला मी सांगितली, ही पूर्ण डिटेल्स nmoshetkari सन्मान निधी योजनेचंही तीच लागू राहणार आहे. नसता तुम्हाला एकही रुपया या योजनेचा तुमच्या खात्यावरती जमा होणार नाही आहे. मात्र काही शेतकरी असे की जे आळशी शेतकरी का त्यांना खुद येईल आपल्याकडे, मग आपण ई के वाय सी करू, नाही, तुम्हाला तुमच्या जवळच्या कृषी सहाय्यक, पोस्ट ऑफिस, तहसीलदार यांच्या कार्यालयात जाऊन तुम्हाला प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे. त्यावेळेसच तुम्हाला हे दरवर्षी तुमच्या खात्यात बारा हजार रुपये येतील. ते म्हणजे केंद्र शासनाचे सहा हजार रुपये आणि महाराष्ट्र शासनाचे सहा हजार रुपये, एकूण बारा हजार रुपये मिळणार आहे तुम्हाला. त्यामुळे हे सगळी प्रोसेस तुम्हाला करणं गरजेचं आहे किंवा तुमच्या मनावर नाही आहे ते तुम्हाला त्यासाठी करावंच लागणार आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.